Kahalekar A R T Bank, Shushrusha Hospital, Exit S Baby Centre, Chikhalwadi Corner, Nanded येथे आम्ही स्त्री बीज दान, ज्याला म्हणतात ओव्हम डोनेशन, हे आम्ही करत आहोत. इथे स्त्री बीज दानसाठी लागणारे पाच क्रायटेरिया. पहिला क्रायटेरिया म्हणजे तिचं वय तेवीस ते पस्तीस वर्षाच्या मधली बाई असावी. आम्ही प्रिफरेबली बत्तीसच्या आतल्या स्त्रिया घेतो किंवा मुली घेतो, ज्या स्वेच्छेने दान करतात. दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या सगळ्या ब्लड टेस्ट झालेल्या असतात. तिसरी गोष्ट म्हणजे तिचा बॉन्ड किंवा ॲफिडेव्हिट बनवलेलं असते की ती स्वेच्छेने दान करते आहे व तिचे या बा बीजेवर तिचा काही हक्क राहणार नाही म्हणून. चौथी गोष्ट म्हणजे तिचा विमा पण काढला जातो, जो एक वर्षाचा विमा असतो, जेणेकरून की तिला स्त्री बीज दान करताना काही जीवाला काही धोका झाला तर त्याच्या इन्शुरन्स कव्हर असतो. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तिच्या मिस्टरांच्या पण टेस्ट केल्या जातात आणि हे स्त्री बीज सशक्त बीज असतात, ज्याच्या सगळं टेस्ट करून मगच जी दाती असते तिला दिल्या जाते. म्हणजे ज्याला म्हणतात की ज्या स्त्रीला बीज बनायची कॅपॅसिटी कमी आहे, ज्यांना बीज बनतच नाही किंवा ज्यांना अंडकोश नाही, अशा स्त्रियांना दान केले जाते. त्यामुळे लवकरात लवकर ज्या स्त्रियांचे वय वाढले आहे किंवा ज्या स्त्रियांचे बीज बनत नाही, त्यांनी काळेकर ए आर टी बँकेला घेऊन भेट देऊन जरूर याची माहिती घ्यावी आणि एक सदृढ पालक जन्माला द्यावं. धन्यवाद.